नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला कुरकुरीत कांदा भजी बनवून दाखवणार आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग सर्वात अगोदर आपल्याला इथं काय करायचे आहेत, मध्यम आकाराचे तीन ते चार कांदे घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि आपल्याला जो त्याचा बुडाचा भाग असतो तर तो कट करून घ्यायचा आहे. दोन्हीकडचा पण आपल्याला साईडचा म्हणजे भाग कट करून घ्यायचा आणि नंतर त्याचं आपल्याला वरचं जे टरफल असतं तर ते काढून घ्यायचं आहे. आणि नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्याला बघा काय करायचं आहे, कांदा भजी कुरकुरीत अशी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी बघा कांदा आपल्याला हा असा उभा कट करून घ्यायचा आहे आणि त्याचा जो बुडक्याचा भाग असतो तर तो आपल्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. तर त्यानं काय होईल, आपला जो कांदा आपण कट करणार आहोत की नाही तर तो कांदा एकदम असा सुटसुटीत कापला जाईल. तर आता इथं बघा पूर्ण कांदे मी तीन चार कांदे कट करून घेतलेले आहेत. तर ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा इथं पाहू शकतात एकदम असा बारीक आणि उभ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. आता इथं सर्वात सिक्रेट म्हणजे याच्यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा लिंबू सॉरी मीठ घालायचं आहे सुरुवातीला आणि नंतर ते आपल्याला चांगलं मीठ काय करायचं आहे, कांद्याला असं अलगद असं हाताने दाबून दाबून असं मिक्स करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये बघा लिंबाचा रस घालायचा आहे. आता इथं मी अर्ध लिंबू घेतला आहे तर त्यातला आपल्याला पूर्ण अर्ध लिंबाचा रस नाही घालायचा, त्यातला आपला थोडासाच घालायचा आहे. आता आपण काय करूया, हे कांदा साईडला ठेवूया. तर आता इथं आपल्याला बघा आज आपल्याला कांदा भजी बनवायची आहे तर थोडीशी जरा हटके पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता इथं घ्यायचे आहेत आपल्याला दोन बटाटे. आता बटाटे हे मध्यम आकाराचे आहेत आणि कडक बटाटा बघून घ्यायचा आहे. तर त्याचा आपल्याला वरचं साल काढून घ्यायचं आहे सोलणीच्या साहाय्याने. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तस त्याचप्रमाणे आपल्याला ही सोलणीने काय करायचं, वरचं पूर्ण साल काढून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच कांदा भजी बनवून बघा. आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत, आता पावसाळा म्हटलं की कांदा भजी कोणालाच आवडत नाही असं तर कधीच होणार नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही ही नक्कीच एकदा जर बनवली ना तर तुम्हाला असं वाटेल की ही भजी काय पावसाळाभर खावी की काय, एवढी म्हणजे टेस्टी होते. तर इथं पाहू शकतात बघा बटाट्याचं दोन्ही बटाट्याची वरची साल काढून घेतली आणि नंतर आपल्याला हे बटाटे खिसणीने खिसून घ्यायचे आहेत.
आता इथे एका ताटामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि खिसणीने काय करायचं आहे आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. आता बटाटे खिसून घेतल्यानंतर काय करायचं बघा, आता आपल्याला खिसणी काय करायची, जास्त छोटी पण खिसणी वापरायची नाही. जर तुमच्याकडे मोठी खिसणी असेल ना तर उत्तमच आहे. आता माझ्याकडे मध्यम आकाराची आहे तर मी मध्यम आकाराच्या खिसणीने हे बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता बटाट्याचा खिस हा कशासाठी पाहिजे आहे तर ते तुम्हाला पुढे समजणारच आहे. आता इथं काय करायचं, बटाट्याचा जो खिस आहे तर तो आपल्याला जवळपास तीन चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण कसं त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असा स्टार्च असतो, त्याच्यामुळे आपल्याला तो धुवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ते एका पात्रामध्ये ठेवायचं आहे. आता इकडे बघा, तोपर्यंत कांद्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. कांद्यामध्ये आपण लिंबू आणि मीठ पिळलेलं होतं आणि मीठ टाकलेलं होतं. आता इथं सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे आज जो आपण बटाटा खिसलेला होता की नाही, तर तो बटाटा आपल्याला या कांद्यामध्ये घालायचा आहे. आणि आज जे आपण कुरकुरीत अशी कांदा भजी बनवणार आहोत की नाही, तर याच्यामध्ये आपल्याला एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही आणि बटाट्याचा आपण दाबून दाबून त्यातलं पूर्ण पाणी काढायचं आहे. नंतर याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. तर इथं मिरची घातलेली आहे. नंतर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. तर हळद पण जास्त घालायची नाही. नंतर चवीनुसार लाल तिखट. आता इथं आपण हिरवी मिरची पण तुकडे करून घातलेली आहे. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण मी घातलेलं आहे. नंतर एक चमचा आपल्याला धने पावडर घालायची आहे. आणि नंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, छोटा पोहे खायचा एक चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो ओवा आपल्याला हातावर थोडासा क्रश करायचा आहे, म्हणजे त्याचा पूर्ण फ्लेवर हा आपल्या भज्यामध्ये उतरतो. आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ थोडंसं जरा बेतानीच घाला, कारण कसं आपण कांद्याला पण थोडंसं मीठ लावून ठेवलेलं होतं. आणि नंतर भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. आणि नंतर आपली भजी जी कुरकुरीत होण्यासाठी सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे इथं घालायचं आहे आपल्याला तांदळाचं पीठ. आता इथं मी तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच चमच्याने सहा चमचे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, चणा डाळीचं. तर बघा, तीन चमचे तांदळाचं पीठ आणि सहा चमचे चणा डाळीचं पीठ. आता याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही. आता आपल्याला काय करायचं, सर्व जिन्नस हे काय करायचे आहेत, हाताने चुरून घ्यायचे आहेत, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला चणा डाळीचं जर पीठ थोडंसं कमी जर वाटत असेल ना, तर तुम्हाला नंतर एक दोन चमचे जर ॲड करायचं असेल ना तर तुम्ही करू शकतात. तर पाहू शकतात इथं पाण्याचा अजिबात वापर न करता बघा सर्व जिन्नस मी अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. कारण कसं आपण जे मीठ लावून ठेवलेलं होतं कांद्याला, तर त्यामुळे कांदा हा ओलसर होतो, त्याला पाणी सुटतं, तर त्यामध्येच आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात मस्त असं कांदा भजी बनवण्यासाठी इथं हे मिश्रण तयार आहे. आता इथं सर्वात महत्त्वाचं सिक्रेट आणखी एक म्हणजे याच्यामध्ये आज आपण कुठलाही सोडा न वापरता आज आपण कुरकुरीत भजी कशी बनवायची, तर त्यासाठी सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे आता मी गॅसवर बघा इकडं तेल कडकडीत असं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यातलंच मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे कडकडीत तेल भज्याच्या मिश्रणामध्ये घातलं आणि मिक्स करून घेतलं. आता इकडं बघा तेल कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये भजी सोडायची आहे. आता इथं काय करायचं, एकदम गोल गरगरीत अशी भजी आपल्याला तेलामध्ये तेलामध्ये अजिबात सोडवायची सोडायची नाही. तर काय करायचं, एकदम अशी येडी वाकड्या आकाराची आपल्याला भजी सोडायची आहे. म्हणजे कसं आपल्या भजीला एड्या वाकडा का होईना खेकड्यासारखा आकार येतो आणि दिसायला अशी खूप म्हणजे आकर्षक दिसते आणि खायला एकदम अशी कुरकुरीत बनते. आणि लगेच बघा तेलामध्ये भजी सोडली ना तर पलटी करायची काही लगेच आपल्याला घाई करायची नाही, अगदी एक दोन मिनिट थांबायचं आणि नंतर आपल्याला पलटी करायची आहे. आता इथं पाहू शकतात बघा एकदम अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी ही आपली कांदा भजी इथं एक बॅच तळून झालेली आहे. आता इकडे एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये बघा एक टिश्यू पेपर घेतला आणि त्याच्यावर आपल्याला तळलेली भजी काढायची आहे. आता इथं एक बॅच झाल्यानंतर आपल्याला सेम त्याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या मिश्रणाची भजी बनवून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल हाताचा हा खूप म्हणजे राडा होतो, चिटकतं पीठ, तर काय करायचं, थोडंसं वाटीत पाणी घ्यायचं आणि अलगद हात तो थोडासा पाण्यामध्ये बुडवायचा आणि पाच सहा भजी तेलामध्ये सोडली की पाण्यात हात बुडवायचा, परत त्याच हाताने आपल्याला भजी सोडायची, म्हणजे हाताचा राडा होत नाही किंवा हाताला पिठाचं हे जे मिश्रण आहे तर ते अजिबात चिटकल्या जात नाही. आता बघा सेम पद्धतीने मी राहिलेल्या मिश्रणाची पूर्ण भजी बनवून घेते. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या Kirtis recipe चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर अशा झटपट बनणाऱ्या कमी मेहनतीत कमी साहित्यात बनणाऱ्या जी मी रेसिपी अपलोड करते तर त्या सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर तुम्हाला पाहायला भेटतील. तर त्याच्यासाठी बेल वाजवायला अजिबात विसरू नका. आता इथं पाहू शकतात बघा आपल्या भजीला काय मस्त असा कलर सुरेख असा आलेला आहे आणि एकदम अशी कुरकुरीत क्रिस्पी इथं आपली भजी तळून झालेली आहे. तर पाहू शकतात इथं आपली भजी झालेली आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आता भजी म्हटलं की मिरची तळलेली लागतेच सगळ्यांना, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भजीसोबत मिरची अवश्य म्हणजे सर्वजण खातातच आणि लागते सगळ्यांना. तर इथं काय करायचं, पाच सहा मिरच्या मी घेतल्या, त्याचं पोट सुरीच्या साहाय्याने थोडंसं कट करून घेतलं, म्हणजे तळताना त्या अशा उडत नाहीत आणि तर मिरच्या तळून घेतल्या, थंड झाल्यावर त्याच्यावर थोडंसं मीठ घातलं. आता इथं पाहू शकतात बघा, इथं आपली कुरकुरीत अशी इथं कांदा भजी तयार आहे. कमी तेलकट आहे, खायला कुरकुरीत बनते. तर आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तर तुम्ही अवश्य एकदा ही पद्धत एकदा ट्राय करा, ही रेसिपी ट्राय करा, तर खूपच टेस्टी लागते. तर मी सांगते म्हणून नाही, पण एकदा तुम्ही नक्कीच ही बटाटा भजी, कांदा भजी, तुम्ही आता मी याला कांदा भजीच म्हणते, पण याच्यामध्ये आपण बटाटा जो खिसून घातलेला आहे की नाही, तर त्यामुळे खूपच टेस्टी लागते. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आजची रेसिपी थोडी देखील जर आवडत असेल ना किंवा आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.